नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण आलोय बघा पंढरपूरला. तुम्ही म्हणणार पंढरपूरला कारण का आलाय? पंढरपूरला आलोय आपण चंद्रभागेचं का नाही रुद्ररूप बघण्यासाठी आलोय. आणि पंढरपुरात अशी एक घटना झाली, न पाऊस पडता पंढरपुरात महापूर आलाय. मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मगच तुम्हाला समजेल. या ही आपल्या पंढरपूर भागातील तुम्हाला सांगतो ही महामोठी नदी आहे चंद्रभागा. मग चंद्रभागा आणि पुंडलिकाचं मंदिर सुद्धा तुम्हाला बघतोय तुम्ही, पुंडलिकाचं मंदिर सुद्धा अर्ध्या पाण्यात आहे, बघू शकताय तुम्ही. कारण का आपण आत्ता नुसतीच आषाढी वारी झाली, आषाढी वारीला आपण इथं इथून दर्शन करूनच मग आपण वर नामदेव पायरीला गेलोय. तुम्ही तर बघत बघू शकताय. काल भरपूर म्हणजे नाही बोलायचं काम नाही असं पाणी होतं. अहो ह्या बिल्डिंगला काल पाणी जाऊन थटलेलं, पण आज कसं आहे आपण आलोय व्हिडिओ तुम्ही बघू शकताय चंद्रभागेच्या नदीचं का नाही पाण्याचा वेग किती आहे बघू शकताय. भरपूर म्हणजे का नाही लयच पाण्याचा वेग आहे. आणि आपल्या पंढरपुरातील सुप्रसिद्ध मंदिर इस्कॉन म्हणजे राधाकृष्णाचं मंदिर सुद्धा पूर्णपणे असं पाण्यातच आहे बघा. आणि इकडला आणि चंद्रभागे नदीचं पाण्याचा वेग तर भरपूर आहे. आणि आपल्या पंढरपुरातील सुप्रसिद्ध मंदिर राधाकृष्ण म्हणजे इस्कॉन हे सुद्धा पूर्णपणे पाण्यात आहे बघा. आपल्या म म पंढरपुरातील मंदिर कसं आहे, विषय लयच वेगळा झाला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट काय झाली आहे माहीत आहे का, पंढरपुरात न पाऊस पडता दोन वर्ष झालं बघतोय पंढरपुरात न पाऊस पडता महापूर येतोय बघा पंढरपूरला. पण आज जरा कालच्यापेक्षा पाणी आज जरा कमी झालंय, कारण का वरच्या साईडला पाऊस नाही झाला त्यामुळं आज पाणी कमी झाले. आणि तुम्ही इकडे बघू शकताय, तुम्ही पुढे चला. आता आपण त्या साईडनं व्हिडिओ काढत होतो, आता आपण आलोय बघा ह्या पुलाच्या ह्या साईडला आलोय बघा. इथं आपल्या चंद्रभागेचा बंधारा आहे, बंधारा पूर्णपणे दिसून येत नाही बघा, पूर्णपणे बुडलेला आहे पाण्याचा, कारण का पाणी भरपूर आहे. आणि ही बघा आपल्या पंढरपूर सगळ्या पाणी होतं, म्हणजे पूर्णपणे काल घरं बुडलेली, पण आज कसं आहे पाण्याचा विसर्ग कमी झाल्यामुळे का नाही आता सध्या म्हणजे पाणी कमी झालंय. मग पाणी असंच कमी व्हायला लागतंय, कारण का सगळं रा म्हणजे जिथे जे ग्रामस्थ जे राहतात का नाही पंढरपुरातले ह्या झोपडपट्टीतले, त्यांना कसा प्रॉब्लेम येऊ शकतो का नाही, जेवण खाण्यापिण्याचा सगळा प्रॉब्लेम येऊ शकतोय. मग आता ही झाडं ते आहेत बघा, ही झाडं काल पूर्णपणे का नाही पाण्याखाली होते बघा. आणि पंढरपुरात ही महापूर बघण्यासाठी भरपूर गर्दी झाली पंढरपूरकरांची. जी येईल ती का नाही या पंढरपुरात तिथं पुलावर सगळे थांबतात का नाही आपल्या भाविक लोक. आणि पंढरपूर रहिवासी सुद्धा इथे येतात बघा आपल्या पाणी बघण्यासाठी. आपल्या पंढरपुरातील ते रहिवासी आहेत का नाही ही त्यांना विशेष गोष्ट माहीत आहे, कारण का इथं जे आता ही पाणी जे बघतोय ना आपण खाल्ल्या साईडला, ही कसं नवीन पूल आहे का नाही, ह्या नवीन पूल आहे त्याच्या खाल्ल्या साईडला जे आपण ही ही लगेच पाणी बघतोय का नाही, इथं आहे आपल्या पंढरपुरातील दगडी पूल आहे. म्हणजे हा जुना पूल आहे, हा आहे ते जुना पूल आहे आणि हे आता नवीन पूल बांधलेला आहे. मग आता पूर्णपणे तुम्हाला सांगतो जुना दगडी पूल जे आपल्या पंढरपुरात काय म्हणतात दगडी पूल, दगडी पूल पूर्णपणे आता पूर्ण म्हणजे काय विषय नाही, दगडी पूल आहे म्हणून इथं काय म्हणजे खून बी राहिलं नाही, एवढं पाणी आलं का नाही. आणि ह्याच्यापेक्षा काल भरपूर पाणी होतं, भरपूर म्हणजे बोलायचं काम नाही एवढं पाणी होतं बघा काल इथं. आणि तुम्ही अजून सुद्धा बघू शकताय पाणी किती. असं झालं की आता आता आपण व्हिडिओ काढायला चालू आहे आणि वरून पाऊस येतोय, तुम्ही बघू शकता. इकडे पाऊस पाऊस चालू आहे बघा इकडं, तुम्हाला बघू शकताय म्हणजे पाऊस किती चालू आहे. आणि आता बघा इकडं हा व्ह्यू बघा इकडं न- चंद्रभागे नदीचा पाऊस किती भयंकर वाढायला लागलाय बघा आज पंढरपुरात तर घालाय. आणि मित्रांनो, मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो की ना अं, आपल्या पंढरपुरात तर महापूर हा लवकरात लवकर कमी व्हावा ही माझी विठ्ठलचरणी प्रार्थना आहे. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतील ही कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि भावांना जाताना तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली.